नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण कधी कधी अशा संकटामध्ये सापडतो किंवा अशा अडचणीमध्ये सापडतो की महाराजांना आपण नवस बोलतो आणि आपली इच्छा पूर्ण व्हावी अशी आपली अपेक्षा असते. म्हणजे आपण अनेकांचे अनुभव ऐकत असतो की या व्यक्तीला हा अनुभव आला, त्या व्यक्तीला तो अनुभव आला. मग अशा वेळी आपले देखील विचार करतो की महाराजांना आपण नवस बोलूया, काहीतरी साकडं घालूया, जेणेकरून आपलं हे काही दुःख आहे, अडचणी आहे, संकट आहे यातून आपल्याला महाराज बाहेर काढतील आणि ज्या काही अडचणी आहेत, संकटे आहेत त्यातून आपल्याला मार्ग दिसेल. यासाठी आपण महाराजांना नवस बोलत असतो आणि अगदी बरोबर देखील आहे की महाराजांना आपण नवस बोलावं, साकडं घालावं. महाराजांना नवस बोलताना आपण कुठल्या गोष्टीचा नवस बोलतो आहोत हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत की योग्य पद्धतीने महाराजांना नवस कसा बोलावा जेणेकरून आपली इच्छापूर्ती लवकर होईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कुठली इच्छापूर्ती होण्यासाठी किंवा अडचणी संकटातून बाहेर निघण्यासाठी आपण महाराजांना नवस बोलत असतो. आपली जर का नवस बोलण्याची पद्धत जर का चुकीची असेल तर मग आपली इच्छापूर्ती होत नाही, आपला नवस काही फळाला येत नाही. आपल्याला नवस बोलताना देखील काळजी घ्यायची आहे की आपण कुठल्या गोष्टींचा नवस बोलतो आहेत. म्हणजे बरेच जण असे करतात की मी शेगावला एवढी देणगी देईन किंवा मी हे करेन किंवा ती गोष्ट तुम्हाला अर्पण करेल किंवा मी ते करेल किंवा तुमच्या दानपेटीमध्ये मी एवढी दक्षिणा टाकेल. परंतु आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महाराज जेव्हा सगुण रूपामध्ये शेगावमध्ये होते तर ते त्यांना कशाची गरज होती, म्हणजे ते त्यांना कोणी काही अर्पण केलं तर ते दागदागिने देखील काढून टाकायचे. ते विदेही होते, त्यांना या सगळ्या गोष्टीची गरज नाही. ते सगुण रूपामध्ये शेगावमध्ये असताना ते तसंच इकडे तिकडे भ्रमण करत होते, त्यांना त्यांच्या देहाचं भान नव्हतं. त्यामुळे आपण त्यांना कुठली तरी गोष्ट अर्पण करतो आहोत हे म्हणणं चुकीचं आहे. या गोष्टीचा नवस करणे चुकीचं आहे. कुठली तरी वस्तू अर्पण करेल हा नवस करणे चुकीचं आहे. महाराज हे विधेय आहेत, ते वैराग्याचे सागर आहेत, त्यामुळे त्यांना या वस्तूंची गरज नाही. त्यांना फक्त हवी आहे ती भोळी भक्ती, निर्मळ भक्ती. त्यामुळे आपण नवस बोलताना कधीही असा नवस बोलावा की मी गजानन विजय ग्रंथाचं तीन पारायण करेल, पाच पारायण करेल, सात पारायण करेल, अकरा पारायण करेल किंवा एकवीस पारायण करेल किंवा मी तुमचं नामस्मरण करेल, गणगण गणात होती या मंत्राचा मी जप करेल, तुमच्याकडून जेवढा शक्य आहे तेवढा सव्वा लाख, एक लाख एकावन्न हजार, एकवीस हजार. महाराजांना नवस बोलताना तुम्ही गजानन स्तोत्राचं एकशे आठ वेळेस अनुष्ठान करण्याचा देखील नवस बोलू शकता किंवा बावन्न गुरुवारी बावन्नीचं मी पठण करेल याचा देखील तुम्ही नवस बोलू शकता. महाराजांना ज्या जी गोष्ट आवडते त्या गोष्टीचाच आपण नवस करावा जेणेकरून आपला नवस हा लवकरात लवकर फळाला येतो. अशा पद्धतीने जर का आपण नवस बोलला तर तुम्ही बघाल की तुमची जी इच्छापूर्ती आहे ती खूप लवकर पूर्ण होते. म्हणजे कधी कधी तर असं होते की महाराजांना आपण नवस बोलला म्हणजे नवस बोलण्याची देखील एक पद्धत आहे. त्यांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर उभं राहायचं आहे, महाराजांना विनंती करायची आहे, महाराजांना तुमची अडचण सांगायची आहे, जी कुठली तुमची अडचण आहे ती महाराजांना सांगायची आहे. महाराजांना सांगायचं आहे की मी तुमचं बाळ आहे, तुमचं लेकरू आहे, मला तुमच्या चरणाशी थोडीशी जागा द्या, माझ्या मुखामध्ये सदैव तुमचं नामस्मरण असू द्या, तुमचं नाव असू द्या, माझी जी काही अडचण आहे त्यातून मला बाहेर निघण्यासाठी तुम्ही मार्ग दाखवा, मला तुमच्या शिवाय दुसरं बाकी काही दिसू नका. मला तुमच्या चरणाशी थोडीशी जागा द्या, माझ्या हातून कुठलीही गोष्ट कधी वाईट घडणार नाही, यासाठी मला सद्बुद्धी द्या. आणि तुम्ही जी काही सेवा करणार आहात ती महाराजांना सांगा. किती दिवसामध्ये तुम्ही सेवा करणार आहात ती महाराजांना सांगा. कुठली सेवा करणार आहात ती महाराजांना सांगा. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार आहात की नामस्मरण करणार आहात की अनुष्ठान करणार आहात गजानन स्तोत्राचं एकशे आठ वेळेस भक्ती करेल, तुमचं नामस्मरण करेल, तुमच्या चरणाशी मी एवढे एवढे मंत्र जप, एवढा एवढा मंत्र जप मी अर्पण करेल. या गोष्टीचा जर का आपण नवस बोलला तर ही सेवा इतके इतके दिवसामध्ये पूर्ण करणार आहेत, त्यामुळे तुम्ही माझा नवस स्वीकार करा आणि माझी इच्छापूर्ती करून द्या. अशा पद्धतीने तुम्ही अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर उभं राहून तुम्ही नवस बोलू शकता. तुम्ही बघाल की महाराजांना जी गोष्ट आवडते, म्हणजे महाराजांना आवडते ती फक्त भक्ती, नामस्मरण, या गोष्टीचा जर का आपण नवस केला तर नक्कीच आपली इच्छापूर्तीही होते. तर तुम्ही बघाल की कधी कधी असं होते की आपण नवस बोलला आणि चोवीस तासाच्या आतच मग ती इच्छापूर्ती होते. कोणाचे अनुभव असे असतात की त्यांनी अगदी मनोभावे अंतःकरणातून जर का महाराजांना नवस बोलला, म्हणजे भक्तीचा नवस बोलला, तर त्यांची चोवीस तासाच्या आतच इच्छा पूर्ण होते. म्हणजे त्यांना कुठला तरी मार्ग दिसेल, काहीतरी अडचण आहे त्यामध्ये त्यांना मार्ग दिसेल किंवा कुणाच्या तरी मुखातून महाराज दृष्टांत देतील, प्रचिती देतील किंवा काहीतरी अशी गोष्ट घडेल की त्यांचा नवस हा पूर्ण होईल आणि त्यांची जी काही सेवा आहे ते ते पूर्ण करतात. जणांना अनुभव येतात की मनोभावे जर का कुठला नवस बोलला इच्छापूर्तीसाठी तर ती ती त्यांची सेवा पूर्ण व्हायच्या आतच त्यांची ती इच्छा पूर्ण होते, नंतर मग त्यांची ती सेवा ते पूर्ण करतात. तर कधी कधी कुणाच्या बाबतीत असं देखील होते की त्यांनी नवस बोलला आहे आणि त्यांची सेवेला देखील त्यांनी सुरुवात केली आहे आणि काही दिवसामध्ये त्यांना त्याचा त्याचा रिझल्ट दिसतो. म्हणजे आता हे प्रत्येकाच्या कर्मानुसार असते, प्रत्येकाच्या भाग्यानुसार असते. परंतु आपण जर का महाराजांना भक्तीचा, सेवेचा नवस, नामस्मरणाचा जर का नवस बोलला तर एकशे एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. त्यामुळे महाराजांना कधीही नवस बोलताना त्यांच्या भक्तीचा, सेवेचाच नवस बोलावा, जेणेकरून आपली इच्छापूर्ती लवकर होईल. आणि हे सगळं जे आहे ते शाश्वत टिकते. म्हणजे आपण जी काही गोष्ट करतो, आपण नामस्मरण करतो, त्याचं पुण्य देखील आपल्यासोबत राहते, शाश्वत राहते. म्हणजे जन्मोजन्मी आपण जी काही भक्ती करतो, सेवा करतो, त्याचं पुण्य आपल्यासोबत राहते आणि आपली इच्छापूर्ती देखील होते. म्हणजे आपला डबल फायदा इथे होत असतो. त्यामुळे नवस बोलताना अशाच गोष्टीचा नवस बोला जी गोष्ट महाराजांना आवडते. महाराजांना निर्मळ भक्ती, नामस्मरण, महाराजांची सेवाच आवडते. महाराजांना कुठल्याही वस्तूचा नवस बोलणे हे अत्यंत चुकीचं आहे. आपण बघितलं आहे की महाराज जेव्हा शेगावमध्ये सगुण रूपामध्ये होते तेव्हाही महाराजांना कुठल्या वस्तूची गरज नव्हती, महाराजांना कशाची गरज नव्हती, त्यांना कुठलेही दागदागिने, कुठले कपडे लत्ते या सगळ्या गोष्टीची गरज नाही. महाराजांना हवी आहे ती फक्त निर्मळ भक्ती, सेवा, नामस्मरण. त्यामुळे महाराजांचं जेवढं जमेल तेवढ्या पद्धतीने आपण नामस्मरण करायला हवं, जसं जमेल तशी सेवा आपण करायला हवी. त्यामुळे तुम्ही नवस बोलताना ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून महाराजांना नवस करा. तुमच्याकडून जी सेवा होऊ शकेल, जी सेवा तुम्ही करू शकाल, जशी भक्ती तुम्ही करू शकाल तशा पद्धतीने करा. आता सगळ्यांकडूनच गजानन विजय ग्रंथाचं एकवीस पारायण किंवा अकरा पारायण करणं होणार नाही, मग तुम्ही तीन पारायणाचा नवस बोलू शकता, तुम्ही पाच पारायणाचं करण्याचा नवस बोलू शकता किंवा एकवीस दिवसाचं पारायण करण्याचा नवस बोलू शकता. तुमच्याकडून ज्या ज्या सेवा शक्य होतील त्या त्या सेवेचा तुम्ही नवस बोला. म्हणजे आता सगळ्यांकडूनच सगळ्या सेवा करणं शक्य होणार नाही, कारण की कुणी वर्किंग आहेत. मग अशा कंडिशनमध्ये वर्किंग असताना किंवा जॉब असताना किंवा काही काही म्हणजे आता लेडीज देखील वर्किंग आहेत, तर त्यांना ह्या सगळ्या घर सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करणं शक्य होणार नाही. मग तुम्ही नामस्मरण करण्याचा नवस बोला की तुमच्या रोज अकरा माळी घेईन किंवा पाच माळी घेईन, देवघरासमोर बसायचा आणि तेवढा जप मग तुम्ही गणगणगणात होते पाच माळी किंवा अकरा माळी जप करायचा, एकवीस दिवसाचा करायचा किंवा अकरा दिवसाचा करायचा, अशा पद्धतीने देखील तुम्ही नवस बोलू शकता. आणि अशा पद्धतीने जर का तुम्ही नवस बोलला तर तुमची इच्छापूर्ती ही लवकर होईल आणि महाराज आपल्या सेवेला भक्तीला खरंच प्रतिसाद देतात. त्यामुळे अशाच पद्धतीचा तुम्ही नवस बोला. महाराजांना कुठल्याही गोष्टीची गरज नाही, महाराजांना कुठल्याही वस्तूची गरज नाही. त्यामुळे नवस बोलताना या गोष्टीची नेहमी काळजी घ्यावी की महाराजांना जी गोष्ट आवडते त्याच गोष्टीचा आपण नवस बोलावा, जेणेकरून आपली इच्छापूर्ती लवकरात लवकर होईल आणि गजानन महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतील. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.